Snow Music Studio.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक चार मधून मी शिवाजी बाजीराव खोपडे अ, आज उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे आणि माझा प्रभाग हा सेक्टर तीन, चार, पाच, सेक्टर सोळा आणि सतरा हा असा आहे. माझ्यासोबत अ, जे उमेदवार आहेत ते एस सी कॅटेगरीमधून साक्षी दीपक गायकवाड, ओबीसी कॅटेगरीमधून अनिल नागते आणि महिला सर्वसाधारणमधून ॲडव्होकेट संध्याताई सावंत मॅडम आणि मी स्वतः ओपन कॅटेगरीमधून अ, शिवाजी बाजीराव खोपडे अशा आम्ही चौघांनी नामांकन अर्ज दाखल केलेले आहेत. खरं तर या भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि या नवी मुंबईचे शिल्पकार वनमंत्री आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर युवा नेते संदीपजी नाईक साहेब, डॉक्टर संजीवजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सर्वांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हा उमेदवार उमेदवारी अर्ज जो आहे तो माझा वैयक्तिक नसून या जनतेच्या विश्वासाचा आणि मी केलेल्या कार्याचा त्या ठिकाणी मी आज त्या ठिकाणी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. रस्ते, गटार, पाणी, त्याचबरोबर शिक्षण आणि महिलांची सुरक्षितता याला मी त्या ठिकाणी प्राधान्य देणार आहे. मी अ, निवडणुकीपुरता रस्त्यावर येणारा कार्यकर्ता नसून जनतेमध्ये काम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे मला भविष्यामध्ये येत्या आपल्या पंधरा तारखेला या विभागातील नागरिक भरघोस मताने त्या ठिकाणी मतदान करून एक आपला हक्काचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी पाठवणार आहेत. खरोखर आज मला भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून त्या ठिकाणी आमच्या चौघांना उमेदवारी दिली, त्याबद्दल मी पक्षाच्या मना पक्षाचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.